मंगळवार दिनांक चार जून रोजी अमरावती लोकसभा मतदारसंघाचा निकाल घोषित झाला. यावेळी भाजपा उमेदवाराचा पराभव करून काँग्रेस उमेदवार बळवंत वानखेडे यांनी विजय मिळविला. याबद्दल काँग्रेस व मित्रपक्षाच्या वतीने शहरात सर्वत्र जल्लोष साजरा केला. हा जल्लोष साजरा करताना विशिष्ट समाजाच्या समाजकंटकांनी हिंदू धर्मीयांवर अश्लील हावभाव व हातवारे केले. तसेच विरोधी महिला उमेदवारांवर अश्लील शब्दात नारे देऊन परिसरातील रस्त्यावर दुकानात पिवळी माती फेकून हिंसक घोषणा देऊन अनेक व्हिडिओ प्रसारमाध्यमामध्ये प्रसारित करण्यात आले. या समाजविघातक घटनेमुळे हिंदू धर्मीयांच्या भावना मोठ्या प्रमाणात दुखावल्या गेल्या आहेत. आज या समाजकंटकांमुळे अमरावतीकर जनता दहशतीमध्ये आहेत. तरी या दंगा भडकविणाऱ्या समाजकंटकांवर व्हिडिओ व सी सी टी व्ही तपासून तात्काळ कठोर कारवाई करावी, अन्यथा भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरून जशास तसे उत्तर देईल, असे निवेदन अमरावती भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष आमदार प्रवीण पोटे पाटील यांच्या नेतृत्वात आणि शहर भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आज आयुक्त पोलीस आयुक्तालय अमरावती यांना निवेदन दिले. याप्रसंगी आमदार प्रवीण पोटे यांनी आक्रमक भूमिका जाहीर केली असून विजय पराजय हा नियतीचा भाग आहे. जसा पराभव स्वीकारला जातो तसाच विजयसुद्धा पचविता आला पाहिजे. जर हिंदू सहिष्णुता राखतो तसाच समोरच्या धर्मियांनी सुद्धा दुसऱ्या धर्माचा सन्मान राखला गेला पाहिजे. जर पोलिसांनी याची वेळीच दखल घेतली नाही तर याचे गंभीर परिणाम होतील, असे मत आमदार प्रवीण पोटे पाटील यांनी जाहीर केले. यावेळी भाजपा पदाधिकारी किरण पातुरकर, दिनेश सूर्यवंशी, नितीन धांडे, सिद्धार्थ वानखेडे, जयंत डेहनकर, विवेक कलोती, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, शिवराय कुलकर्णी, चेतन पवार, सचिन रासने, ऋषिकेश शर्मा, प्राध्यापक रवी कोल्हे, किरणताई महल्ले, सुरेखाताई लुंगारे, सुनंदाताई खरड पोपली, प्रणित सोनी, भूपेंद्र ठाकूर, गंगाताई खारकर, लताताई कोल्हे, शिल्पाताई पाचघरे, प्रशांत शेगोकर, सतीश करेसिया, लखनराज, अनिताराज, राजेश पड्डा, सुधीर बोपुलकर यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.